अभिषेक, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तिसऱ्यांदा नगरसेवकाच्या निवडणुकीसाठी सामोरं जाताय, यासाठी तुम्हाला GSK news तर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पहिला प्रश्न घेऊया. मधल्या काळात तुम्ही रमेश भाईंपासून दुरावला होता, मग आता त्यांच्या छत्रछायेखाली जाण्याची गरज का भासली?
मी रमेशभाईंपासून दुरावलेला नव्हतो. मी लहानपणापासून रमेशभाईंचा चाहता आहे. आमचे वडील शिक्षक होते आणि ते त्यांचे मित्र होते आणि मी त्यांचा लहानपणापासून चाहता आहेच. परत त्यांनी आम्हाला आमच्या बहिणीसाठी सुद्धा मदत केलेली आहे. मलासुद्धा त्यांनी मदत केली आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल दुरावा हा प्रश्नच येत नाही. मध्यंतरीच्या काळात काही कारणास्तव मी अपक्ष लढून आपण जिंकून आलो.
पण तुमचा आणि त्यांचा अबोला होता ना त्या काळात?
अबोला एवढा नव्हता. मी त्यांना भेटायचो, सगळं हे व्हायचं.
ओके, मग आता त्यांच्याकडनं पुन्हा निवडणूक लढवण्याची म्हणजे तुमच्या मनात नक्की कधी आलं?
कारण मी सुरुवातीपासून शरद पवार गटाचाच माणूस आहे आणि सुरुवातीला मी निवडणूक जी लढवली ती 2001ला काँग्रेसकडून लढवली होती. 2009ला मी अपक्ष म्हणून लढलो. 2011ला राष्ट्रवादीचा नगरसेवक निवडून आलो, सर्वात जास्त मतांनी 901 मतांनी निवडून आलो. 2016ला मी अपक्ष लढवायचं ठरवलं. ते काही कारणं होती म्हणून मी अपक्ष लढलो. परत 2016 नंतर सुद्धा अपक्ष लढलो असलो तरी रमेशभाईंशी माझे संबंध चांगलेच होते. आज 2021चं election झालं नाही, 2000 आता ते 25ला होत आहे आणि रेग्युलर मी त्यांच्याबरोबरच आहे.
मागच्या निवडणुकीत तुमचे प्रतिस्पर्धी असलेले योगेश पवार हे आता सुद्धा तुमच्या विरोधात आहेत. तुम्ही अपक्ष निवडणूक लढूनही त्यावेळी थोड्या मताने विजय झाला होता. मग आता नेमकी काय परिस्थिती आहे?
आत्ता पक्षाकडून आहे. रमेशभाई सुद्धा आता बरोबर आहेत, त्यांचे सर्व कार्यकर्ते बरोबर आहेत. त्यामुळे निवडणूक तशी एवढी अवघड नाही आहे.
पण योगेश पवार यांच्यासोबत शेखर निकम आहेत.
जरी शेखर निकम असले तरी सुद्धा रमेशभाई माझ्याबरोबरच आहेत. मला त्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
चिपळूणचा विकास कोणत्या टप्प्यावर येऊन थांबला आहे? त्याला दिशा देण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवी?
चिपळूणचा विकास 2021 ते 2025 हे प्रशासन काळ होता संपूर्णपणे. आज संविधानाने दिलेले लोकप्रतिनिधी का निवडून द्यावेत की सामान्य नागरिकांचे जे प्रश्न असतात ते तिथे मांडले गेले पाहिजेत आणि त्यामधूनच नागरिकांची लोकोपयोगी कामे होत असतात. आज 4 वर्ष प्रशासन असल्यामुळे नागरिकांना बरेच प्रॉब्लेमना सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे आत्ता जे पण शहराचे आवाज उठवण्यासाठी तिथे हक्काने आपल्याला आता सभागृहात नागरिकांचा विषय मांडता येईल, यासाठी आम्ही सर्व जे नगरसेवक आहेत ते निवडून जाणे महत्त्वाचं आहे. आता प्रश्न राहिलेला आहे की 2011मध्ये त्या अगोदरपासून ग्रॅव्हिटीची योजना राबवण्याचा प्रयत्न चालला होता, पण 2016 ते 2021मध्ये ग्रॅव्हिटीसाठी सुद्धा प्रयत्न केले. रमेश भाईंनी याच्यासाठीच स्वतः पुढाकार घेतलेला आहे आणि त्या ह्याच्यातूनच सुरुवात केल्यामुळेच आत्ता ती ग्रॅव्हिटी योजना मार्गस्थ झालेली आहे आणि यापुढे ती चांगल्या पद्धतीने ग्रॅव्हिटी योजना लोकांपर्यंत पाणी हे जे ग्रॅव्हिटीने मिळणार आहे ते लवकरात लवकर आमची ज्यावेळी जर नगरसेवक निवडून आले सगळे तर आमचं सत्ता आली, रमेशभाई हे नगराध्यक्ष होणारच आहेत, पण त्याबरोबर सगळे जे खाली जे असणारे जे नगरसेवक आहेत ते पण निवडून आले पाहिजेत.
राजेशजी, तुमच्याबद्दल प्रभागामध्ये नाराजी आहे असं कायम सांगितलं जातं.
नाराजी असती तर दोन वेळा मी नगरसेवक झालो नसतो. पहिल्या काळात मी पक्षाकडून नगरसेवक झालो, दुसऱ्या वेळी अपक्ष झालो. जर पहिल्या वेळी नाराजी असती तर मला दुसऱ्या वेळी नागरिकांनी अपक्ष निवडून दिलं नसतं. आणि आता सुद्धा माझ्याबरोबर नागरिक आहेत, काही विरोधक असतातच, त्यांना पोटशूळ असतं, विरोधी प्रचार करत असतात, ते करणारे आणि विरोधक असल्याशिवाय आपल्याला मार्ग सापडत नाही, विरोधक हे असणारच.
चिपळूणसाठी आणि प्रभागासाठी तुमचे पुढचे विजन काय असेल?
चिपळूणसाठी मुळात म्हणजे रस्ते, गटार, पाणी व्यवस्था, आरोग्य व्यवस्था हे झालीच पाहिजे. या प्रत्येक वेळी ज्यावेळी नगरसेवक झालो त्यावेळी त्या होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आता चिपळूणमध्ये प्रश्न असा झालेला आहे की महापूर 2021ला आला, त्याच्या अगोदर जी रेड आणि ब्ल्यू लाईन जी झाली त्यामुळे चिपळूणचा विकास खुंटलेला आहे, नाही नो डेव्हलपमेंट होत नाही आहे. आज चिपळूण शहरामध्ये जर मुंबई, पुणा किंवा इतर ह्याच्या ठिकाणावरून जर विकासक येणार असतील तर ते कोणी यायला मागत नाही आहेत. आज बांधकाम परमिशन मिळत नाही आहे, काहींना घर जर बांधायचं असेल तर ती परवानगी मिळत नाही आहे. दुसरे रेड ब्लू लाईनमुळे डेव्हलपमेंट होत नाही आहे चिपळूणची, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या चिपळूणचा जो विकास आहे तो खुंटलेला आहे.
मधल्या काळात प्रशासनाच्या ताब्यामध्ये नगरपालिकेचा सगळा कारभार होता, तर त्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात?
आता ह्या सरकारने 4 वर्षामध्ये ह्या निवडणुका घेतल्या नाहीत, त्यामुळे विकास हा खुंटलेलाच आहे. ज्या गोष्टी ज्यावेळी नगरसेवक निवडून जातो त्यावेळी प्रत्येक भागामध्ये प्रत्येक लहान सहान गोष्टी ह्या डेव्हलपमेंट करता येत असतात, पण नगरसेवक नसल्यामुळे ते जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सभागृहच दालन हे नव्हतं. जे नागरिकांचे जनतेचे जो प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी नगरसेवक निवडून जाणार आहेत, त्यामुळे नागरिकांचे प्रश्न लवकरात लवकर पूर्णपणे मोकळे होतील. आणि आता आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार रमेशभाई कदमसुद्धा हे 100% निवडून येणार आहेत. त्यामुळे जनतेला, चिपळूणच्या जनतेला सर्व माहिती आहे की रमेशभाईंचं कामाचं स्वरूप आणि त्यांचे काम करण्याची पद्धत ही जनतेला माहिती आहे. त्यामुळे ते पण निवडून येणार आहेत. आणि माझ्याबरोबर असणाऱ्या सहकारी नगमा रियाने ह्यासुद्धा चांगल्या मतांनी निवडून येतील. आणि मी सुद्धा राजेश महादेव केळसकर या प्रभागात केलेली 2011 ते 2016 5 कोटीची जवळजवळ कामं केली होती. 2016 ते 2021 मध्ये 6 कोटीची कामं केली. त्यामुळे आज 104 105चं आरक्षण आहे, ते सुद्धा डेव्हलप होण्याचं काम आता चालूच आहे. आता काही दिवसामध्ये ते पूर्ण होईल. त्यासाठी सगळे प्रयत्न चालूच आहेत आणि त्यामुळे नागरिकसुद्धा मला माझ्या बाजूने आहेत, जनता माझ्या बाजूने आहे, मतदारचे माझा प्रभाग क्रमांक 8 मध्ये माझ्या बाजूने, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.